सर्वात भारतीय जनता पार्टीचा कृतज्ञ मेळावा सोलापूर शहरामध्ये झाला रंबो सातपोते ह्यांना बोलवलं गेलं ते येत नव्हते हो आणि जवळपास एक आठ ते दहा दिवस त्यांना बोलवलं गेलं आणि मग ते आलेले आणि त्यांनी मुलाखत दिली की आपले खासदार स्टंटबाजी करतात त्यांना मी सांगू शकतो तेरे हारणे की चर्चा तो होगीही क्योंकि एक नारी पडी सबको भारी या नारीने अनेक लोकांना हरवलेलं आहे रामभोजी व तुमच्या सगळ्या सहकार्यांच्या भाषणे ऐकले हार पचवाचं तुम्ही आम्हाला शिकू नये दोनदा साहेब भिथं पडले आम्ही हार पचवलेले माणसं आहे आणि राहिल्या चर्चा खासदार हे स्टंटबाजी करतात असं तुमचं मत आहे तर स्टंटबाजी करणं हे तैचं एक काम आहे कर्तृत्व आहे ते त्यांचं कर्तृत्व त्यांचं काम हे बोलतंय आणि जे तुम्हाला जर वाटत त्यांचे स्टंट पाहिजे तर तुमच्या डोक्यात जे घाण ते सगळं काढा तुम्ही सांगता की ठासून सांगता हे काम करणारच नाही पण ते घासून आलेले आहेत ते ठासूनच आलेले आहेत लीड आपण पाहता तुमचा गेल्यावर जर दीड लाखाचा लीड मोडून चौऱ्याहत्तर हजार लीड जे जवळजवळ सव्वा दोन लाख मतं ह्या ठिकाणी कव्हर तरी केलेले आहेत त्यामुळे ते घासून ठासून आलेले आहेत आणि कामं देखील ठासून करणार आहेत इथली जनता आमची आहे इथले लोक आमचे आहेत आणि त्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून तर एवढा प्रचंड मताने आपल्या देखील ह्या ठिकाणी मतं पडलेलं आहेत जवळजवळ सहा लाख वीस हजार मतं आपल्या ह्या खासदाराला पडलं भविष्यकाळात भविष्य काळात ते ठासून काम करतील आणि तुम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे रामबो बघत राहाचाल आता काही लोक तुम्हाला इथं बोलले ते फक्त मला वाटतं की शहरमध्ये डोळ्यासमोर हा त्यांचा मेळावा होता तरी शहर उत्तरला घेतलेलं नाही ग्रामीण भागात कुठे गेले नाहीत सहा मतदारसंघात तुम्ही कुठे गेले नाही इथं तुम्हाला बोललेलं होतं त्यामुळे हे तुम्ही बोललेला तर ते भविष्यकाळात ठासून काम करतील खासदार असं आम्हाला काँग्रेस पक्षाच्या सर्व लोकांना आत्मविश्वास आहे आणि ते सोलापूर शहरासाठी करून दाखवतील